Audio Jungle.
बैठक झालेली आहे, काय निर्णय झाला याच्यामध्ये?
आजच्या या बैठकीमध्ये महाराष्ट्र हे माननीय सुप्रीम न्यायालयाने टी ए टी संदर्भात जो निर्णय दिला, एक मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत भारतातील सर्व शिक्षक एक ते आठवीपर्यंत शिकवणारे शिक्षक जर टी ए टी उत्तीर्ण झाले नाही तर त्यांची सेवा समाप्त होईल. आणि हेच आम्हाला नको आहे. आमचं असं म्हणणं आहे की टी ई टी जी परीक्षा आहे ही परीक्षा, या परीक्षेला आमचा विरोध आहे असं नाही, पण ज्या परीक्षा त्या तत्सम परीक्षा देऊन आम्ही या सेवेमध्ये तत्कालीन आलो आहे. ज्यावेळेस आम्ही लागलो त्यावेळेस शासनाने जे काही रूल्स आणि रूल्स ठरवले होते आमच्या सेवेसाठी, ते रूल्स आम्ही त्यावेळेस पूर्ण फॉलो केले आणि नोकरीमध्ये आलो आहे. आता ह्या टी ए टीची गरज काय, म्हणून दोन हजार तेरा नंतरचे जे लोक तेरा पूर्वी जे सेवेत आहे त्या लोकांना टी ए टी रद्द करावी आणि पुढली पुढली जे शिक्षक आमचे ते तर ते त्या ही परीक्षा ते देऊन नोकरीत आलेलेच आहे. त्यामुळं आज हा निर्णय झाला की ही परी ही परीक्षा रद्द केली जावी किंवा
हे मोर्चाचं पण आयोजन केलेलं आहे, काय
त्यामुळं मग ही परीक्षा रद्द करावी. आणि जर रद्द समजा शासन करत नाही, बऱ्याच दिवसांना आम्ही भांडतो, म्हणून हा उद्याच्याला पा म्हणजे पाच डिसेंबरला जो मोर्चा आहे आमचा तो त्या संदर्भातच आहे. क्रांती चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही हा मोर्चा काढून सरकारला हा टी ए टीचा जो निर्णय आहे हा फिरवायला लावणार आहे किंवा यामध्ये काय दुरुस्ती करायचं ते शासन नि निश्चित करेल या मोर्चा बघून हा उद्याचा.
नाही
मोर्चाचा मोर्चाचा निर्णय पर पक्का झालेला आहे का आपला?
हो, यस, मो मोर्चा पक्का एक तारखेला.
नाही, शासनाने बाजू मांडावी ना मग न्यायालयात.
शासनाने पुनर् याचिका दाखल करावी शासनाने, आणि कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय येतो, मग शासनाने या टी ए टी संदर्भात पुनर्याचिका दाखल करावी. शिक्षकांचं काय म्हणणं आहे ते त्या ठिकाणी मांडावं शासनाने. आम्ही तशी परीक्षा देऊन आलो आहे आम्ही, आणि तशी परीक्षा देऊन त्या काळात जे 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 ज्या ज्या अटी आणि शर्ती होत्या त्या त्या पूर्ण केलेल्या आहे आम्ही, आणि मग नोकरीमध्ये आलो आहे. शासनाने ते माननीय न्यायालयासमोर सांगावं आणि यातून आम्हाला सूट द्यावी.
नाही, शासनाकडे गेले होते का मग आपण?
हो, गेलो होतो शासनाकडे, महाराष्ट्र सरकारकडे, महाराष्ट्र सरकारच्या शिक्षण मंत्र्यांना भेटलो, महाराष्ट्र सरकारमधील सी एमना सुद्धा भेटलेलो आहे, डेप्टी सी एमना भेटलेलो आहे, त्यांनाही सुद्धा
महा महाराष्ट्रातील सर्व लोकप्रतिनिधी त्यांना.
मा महाराष्ट्रातील जवळजवळ लोकप्रतिनिधींना आम्ही पत्रव्यवहार केला आहे, त्यांना जाऊन भेटलो, खासदार, आमदार यांची यांच्या भेटी
किती संख्या आहे शिक्षकांची मग हे महाराष्ट्रामध्ये?
कुठं या म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर साडेपाच सहा लाख शिक्षक
नाही, याच्यामध्ये येतात ते.
किती शाळा साहेब सहभागी?
आंदोलनामध्ये आंदोलन पाच लाख शिक्षक उतरतील उद्या, पूर्ण महाराष्ट्रातल्या शाळा बंद राहतील. ते आपल्यामार्फत आम्ही आवाहन करतोय त्यांना आपल्याच माध्यमातून.
ठीक आहे, आपलं नाव?
ते पूर्ण शाळा म्हणजे उर्दू उर्दू मराठी आणि इंग्रजी तिन्ही शाळा.
विजय साळकर, तिन्ही शाळा सर्व.
विजय विजय साळकर, जिल्हा समन्वयक शिक्षण शिक्षक समन्वय समिती.
नाव सांगा सर.
एम के देशमुख साहेबांचा पण पाठिंबा आहे.
हो, त्यां त्यांच्या संघटनेचा पाठिंबा आहे पूर्ण. हे आलेले सर्व खाजगी, प्राथमिक, जिल्हा परिषद सर्व संघटना यात सामील आहे आणि सर्व संघटनेच्या तातडीनं या जिल्ह्यामध्ये दहा हजार लोक या आंदोलनात उतरणार आहे. शंभर टक्के शाळा बंद राहतील अशी आम्हाला आशा आहे. आणि आपल्यामार्फत आम्ही पुन्हा एकदा आव्हानसुद्धा करतो की सर्वांनी तुमच्या प्रश्नासाठी यामध्ये उतरावं या आंदोलनात.
आपल्या जिल्ह्यात किती शिक्षक आहे असे
आपल्या एकोणीस हजार शिक्षक आहे.
ज्यांना टी ई टी द्यायचं सांगितलेलं आहे?
टी ए टी द्यायला सांगितलेलं एकोणीस हजार सर्व शिक्षकांना टी ए टी कंपल्सरी आहे. परंतु जी लोकांना टी ए टी पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना टी ए टी द्यायची, त्रेपन्न वर्षापूर्वी लोकांना सूट दिली, पण ती प्रमोशनसाठी त्यांना ती टी ए टी बंधनकारक आहे.
मात्र प्रमोशनसाठी.
त्यामुळं सर्वांनी या आंदोलनात उतरावं उद्याच्या, ही आमची मागणी.
सर, थोडा हिंदी में
एक मिनिट मेहरबान.
बोलिए बोलिए.
महाराष्ट्र में ये जो शिक्षकों की भर्ती हुई है और पूरे देश में जो हुई है, उसके खिलाफ, मतलब टी ई टी लागू करने के खिलाफ सुप्रीम कोर्ट ने जो निर्णय दिया कि आने वाले सत्ताईस तक जो भी शिक्षक ये शिक्षक पात्रता परीक्षा यानी टी ई टी पास नहीं करेगा, उसकी सेवा समाप्त की जाएंगी. ये निर्णय बहुत ही घातक है और शिक्षकों पे अन्याय करने वाला है. इसलिए उसके विरोध में आने वाले शुक्रवार को पाँच दिसंबर को पूरे राज्य में शिक्षक समन्वय समिति के माध्यम से पूरे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी और संस्था चालक भी उसमें शामिल रहेंगे और पूरे राज्य में ये बंद मनाया जाएगा. ये सामूहिक रजा लेकर ये आंदोलन किया जाएगा. हर जगह से ये जिलाधिकारी को निवेदन दिया जाएगा. इसी ताल्लुक से इस शहर में भी पूरे ज़िले का जो मोर्चा है, क्रांति चौक से निकलकर जिलाधिकारी कार्यालय पर जाएगा और उस पर ये निवेदन सभी समन्वय समिति के मार्फत दिया जाएगा, जिसमें नौ से दस हज़ार टीचर शामिल होने की उम्मीद है. और हम सबको निवेदन करते हैं और आह्वान करते हैं कि इसमें सबको आना लाजमी है, क्योंकि महाराष्ट्र शासन ने जो टी ई टी का जे आर निकाला, जो शासन निर्णय निकाला, तेरह दो दो हज़ार तेरह को निकाला और ये टी ई टी जो लागू की गई, ये दो हज़ार नौ से लागू करने का निर्णय अब सुप्रीम कोर्ट ने कहा. इसलिए इसमें शासन की भूमिका है कि शासन ने इसमें दुरुस्ती करने के लिए केंद्र शासन के मार्फत सुप्रीम कोर्ट में पुनर्विचार याचिका दाखिल करना. इसके लिए हम पूरे राज्य के लोग उसमें मोर्चा निकालकर शासन पर दबाव डालने का काम कर रहे हैं और उसमें इंशाल्लाह हमको कामयाबी मिलेगी, ऐसी हम उम्मीद करते हैं. उसके साथ साथ संच मान्यता का निर्णय है, जूनी पेंशन का निर्णय है, ये सब अलग अलग मुद्दे भी है, लेकिन पहला अहम मुद्दा टी ई टी का है. उसके साथ अलग अलग डिमांड भी है, तो वो भी हम सब मिलकर उसमें निवेदन में देने वाले हैं.
सर, महाराष्ट्र में उर्दू स्कूल कितने हैं और टीचर कितने हैं जो बाधित होंगे इसमें?
उर्दू के महाराष्ट्र में साढ़े चार हज़ार स्कूल है और जिसमें पैंतीस हज़ार टीचर है. उसमें बाधित होने वाले सभी टीचर को लागू कर दिया है केंद्र शासन ने और अ, सुप्रीम कोर्ट ने. इसलिए बाधित होने का सवाल ही नहीं है. ये आज नहीं तो कल सबको लागू होने वाला है. इसलिए माइनॉरिटी को पहले छूट बताई गई थी, लेकिन माइनॉरिटी को भी लागू कर दिया गया है. इसलिए उसमें सबको शामिल होना लाजमी है.
सर, आपका नाम और संघटना का नाम?
अ, मैं इल्हाजुद्दीन फारूकी, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना राज्याध्यक्ष.